Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यातील सहकार चळवळ अधिक सक्षम, पारदर्शक व्हावी याकरिता सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाचे मोलाचे योगदान देऊन सहकार चळवळ जिवंत ठेवण्यासाठी निपक्षपातीपणे काम करणाऱ्या संस्था, व्यक्तींना सहकार व पणन वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे सहकार महर्षी, सहकार भूषण आणि सहकारनिष्ठ अशा पुरस्काराने 10 सप्टेंबर रोजी नाशिक येथे पुरस्कार वितरण करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिली.
2012पासून चालूच आहे, चालू. 2012पासून सहकार क्षेत्रातल्या काम करणाऱ्या विविध संस्थांना सहकार भूषण पुरस्कार, सहकारनिष्ठ आणि सहकार महर्षी पुरस्कार देत आहे. मधल्या 1-2 वर्षामध्ये जरा गॅप पडला होता, पण गेल्या 2-3 वर्षापासून सातत्यानं हा पुरस्कार देण्याचा प्रयत्न करतो. जिल्हा राज्यातून अनेक संस्थांना पुरस्कार देत असताना समित्याकडे म्हणजे त्यांचं जे प्रमाण आहे, जिल्ह्याचं प्रमाण आहे, एक पुरस्कार द्यायचा असेल त्याची तुलना 4 म्हणजे 4 संस्थाचा म्हणजे शिफारस करतात. राज्य सरकार समितीकडे ज्यावेळेस पाठवते त्यावेळेस एकास 2 म्हणजे एक पुरस्कार द्यायचा असेल तर 2 म्हणजे संस्थाची नावं पुढं करतात. अशा वेगवेगळ्या स्तरावरती, जिल्हास्तरीय, विभाग स्तरावर म्हणजे आयुक्त स्तरावरती एक समिती आहे आणि मंत्री समितीवरती एक समिती आहे. अशा वेगळ्या स्तरावरती समिती आहेत. गेल्या 2 महिन्यापासून ह्याचं काम चालू होतं. असतानासुद्धा त्यांना राज्याच्या 25,000 रुपये सहकारनिष्ठाला, सहकार भूषणला 50,000 रुपये आणि 1 लाख रुपये.